मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इन्स्पेक्टर साहेब हे सत्याच्या तोंडावर पाणी टाकतात आणि म्हणतात, जर उतरली नसेल ना तर मला सांग, म्हणजे मला दुसरा काहीतरी उपाय शोधायला. असं म्हणून ते सत्याला विचारू लागतात की नक्की काय झालं, तू त्या मुलीला का पळवून घेऊन आलास? त्यावेळी सत्या म्हणतो, हो कोणत्या मुलीला, काय झालं ते मला नीट सांगताय का तुम्ही? आणि साहेब, माझ्या आयुष्याचा एकच फंडा आहे की टेन्शन घ्यायचं नाही आणि पळून पळून मी मुलीला का पळवेन, मी मुलीला कोणत्याही पळवलं नाही असं सत्या सारखा सांगत असतो. तेव्हा मुलगी पळवणं हा खूप मोठा गुन्हा आहे असं आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात. त्यावेळी त्या विचारतो, कंप्लेंट कुणी केली ना ते मला अगोदर सांगा. त्यावेळी ते आम्ही सांगू शकत नाही असं इन्स्पेक्टर साहेब म्हणतात. सत्या म्हणतो, मीच ऑप्शन देतो असं म्हणून तो हवालदाराला विचारतो, माझ्या आईने, वडिलांनी की बहिणीने, भावाने कुणी कंप्लेंट केली? तर आता हवालदार म्हणतो, यामधलं कुणीच कंप्लेंट केली नाही आहे. मग आता सत्या म्हणतो की कंप्लेंट कुणी केली आहे मग यामधली? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की ए, तू कशाला मान हलवतो रे त्याच्या सांगण्यावरून? तेवढ्यातच सदाशिवराव तेथे येतात आणि सत्याला म्हणतात, अरे सत्यजित, असं म्हणून दोघेही एकमेकांकडे पाहत राहतात. मीराचे आईबाबा हे मीराकडे दिवसभरामध्ये किती धंदा झाला हे सांगतात आणि तिच्याकडे सर्व पैसे देतात. त्यावेळी मीरा आता पैशांचे प्रत्येकाच्या वाट्याचे गल्ले बनवलेले असतात, म्हणजे आईचे, बाबाचे, त्याचबरोबर मधूचे आणि राजचे त्या गल्ल्यांमध्ये समान पैसे टाकते आणि तिच्या वाट्याचे ती पैसेच टाकत नाही. त्यामुळे आता बाबा विचारतात, अगं तुझ्या वाटचे पैसे कुठे आहेत? तेव्हा माझ्यासाठी तुम्ही सर्वजण आहात ना, मग मला पैशांची काय गरज, असं मीरा म्हणते. त्यावेळी आता ते तिला पुढे बोलवतात आणि म्हणतात की आता तू हात पुढे कर. त्यावेळी आता मीरा हात पुढे करते तेव्हा सर्वजण उत्सुकतेने पाहत असतात, आता बाबा नक्की तिला काय देतील विचाराने सर्वजण एकत्र येतात. मग आता पुढे बाबा तिला छोटेसे सोन्याचे कानातले गिफ्ट करतात. त्यावेळी मीरा म्हणते, अहो हे काय आहे आणि कशाला हे कानातले? त्यावेळी बाबा म्हणतात, अगं तू सर्वांच्या वाट्याचे पैसे त्यांच्या त्यांच्या गल्ल्यांमध्ये टाकतेस आणि मग तुझ्यासाठी काय? अगं रोज मी 50 रुपये सेविंग करायचो आणि मग पुढे जाऊन किती दिवसानंतर तुला हे सोन्याचे कानातले मी गिफ्ट केले आहेत, तू हे घे. त्यावेळी आता मीरा म्हणते, मला नको आहे, मला कशाला हवेत हे कानातले? तरीही बाबा म्हणतात, तू घ्यायलाच हवे. तर आता हे पाहून सर्वांना आनंद होतो. राज मात्र खूपच चिडतो. त्यानंतर राज रागातच म्हणतो की वा मस्त, ताईसाठी सोन्याचे कानातले, तुमचं बरं आहे बुवा, असं म्हणून तो खूप चिडतो. इकडे सदाशिवराव म्हणतात, अरे मुलीचं प्रकरण होतं तर मला तू तसं सांगायचं होतंस ना, मी पाहिलं असतं, मी घरच्यांशी बोललो असतो तिच्या. त्यावेळी आता सत्या म्हणतो, तू काय म्हणतो बाबा हे? त्यावेळी सदाशिवराव आता इन्स्पेक्टर साहेबांकडे जात म्हणतात की या दोघांचं काही ठरलं असेल ना तर तसं मी त्या मुलीच्या घरच्यांशी जाऊन बोलतो, पण मला सांगा. आता सत्या आणि इन्स्पेक्टर साहेबांना प्रश्न पडतो, हे नक्की काय बोलतायत आम्हालाच कळत नाही. त्यावेळी आता सत्या म्हणतो, ए बाप, अरे तू असा का म्हणतोस? त्यावेळी सदाशिवराव म्हणतात की तू गप्प बस रे, असं म्हणून ते इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतात की मला सांगा त्या मुलीचं नाव नक्की काय आहे ते. त्यानंतर सत्या आता मोठ्यानेच ओरडतो, अरे बाप, मॅटर काय आहे तो तरी समजून घे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब आता सदाशिवरावांना पुढे बोलवतात आणि म्हणतात की खरंच तुमच्या मुलाने एका मुलीला लग्न मंडपातून पळवलं आहे. आता त्या मुलीचं याने काय केलंय काय माहीत. तेवढ्यातच आता मनीषा आणि तिचे आईवडील तेथे येतात आणि सत्या दादाने माझं भलंच केलं आहे असं म्हणतात. त्यावेळी सत्या आता खुश होतो, म्हणतो अगं मनीषा तुझ्याबद्दल बोलत होते हे. मनीषाचे आईबाबा सांगू लागतात की सत्या खरंच देव माणूस आहे, त्याच्यामुळे आम्ही खूप मोठ्या संकटातून वाचलो आणि मेन म्हणजे माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून आहे, त्यामुळे हा तर आमच्यासाठी देव माणूस आहे, याच्या विरोधात कोणतीही कंप्लेंट तुम्ही नोंदवू नका. तेव्हा ज्या मुलीसाठी एवढं सगळं काही चालू होतं त्या मुलीनेच आता कंप्लेंट मागे घेतली म्हटल्यावर आम्ही तरी काय बोलणार असं आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात आणि सत्याला घरी जायला सांगतात. त्यावेळी आता सत्या म्हणतो, अहो मी असा कसा घरी जाऊ, अहो त्या मुलीचं नाव तरी सांगा, ज्या मुलीने कंप्लेंट केली होती ना त्या मुलीचं. आता सदाशिवराव म्हणतात की हा विषय सोडून दे आता सत्या, घरी चल बाळा तू, असं म्हणून ते त्याला आता घरी घेऊन जायला निघतात. सर्वांचे आभार मानतात. दुसरीकडे राज हा खूप तनतन करत असतो की ताईसाठी सोन्याचे कानातले, मी म्हटलं की माझ्यासाठी नवीन बाईक घ्या तर तुम्हाला ती घ्यायची नसते, आता बरं तुमच्याकडे पैसे येतात, ताईसाठी सगळं काही तुम्ही करता, माझ्यासाठी काहीच करत नाही, तुम्ही पण मलाच जन्माला घातलंय ना नक्की. त्यावेळी आता मीराला खूप राग येतो, ती रागातच म्हणते, अरे दादांसंग बोलतोस तू, जरा लक्षात ठेव आणि भान ठेव तू काय बोलतोस याचं. लक्ष्मी देखील आता राजवर ओरडते. तेव्हा मधू देखील म्हणते, अरे सोन्याचे कानातले तर फक्त तायडीला घेतले आहेत आणि बाईक घेण्याचं म्हणशील तर लाख रुपयेसुद्धा त्याला पुरणार नाही आणि सेकंड हँड घ्यायची म्हटलं ना तरी 50,000 रुपये कुठे जात नाही, एवढे पैसे आईदादांनी कुठून आणायचे. राज म्हणतो हिच्यासाठी बरं पैसे येतात असं म्हणून तो खूप भडकतो. त्यावेळी दादा म्हणतात की तुला पण बाईक घेऊयात थोड्या दिवसांनी, तू जरा थांब, चला सर्वांनी जेवायला घ्या. राज म्हणतो मला जेवायचं नाही असं म्हणून तो खूपच चिडतो. दुसरीकडे सत्या आणि सदाशिवराव घरी चाललेले असतात. त्यावेळी ज्या दिवशी तू हे सिगारेट आणि दारूचं व्यसन सोडशील ना तो दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा असेल असं सदाशिवराव आता त्याला म्हणतात. त्यावेळी आता सत्या म्हणतो की तू सुद्धा एक व्यसन सोडायला हवंस. त्यावेळी कोणतं व्यसन असं आता सदाशिवराव विचारू लागतात. तेव्हा तो म्हणतो निरूपा नावाचं.
तेव्हा ते काही व्यसन आहे का, ती माझी बायको आहे असं ते म्हणतात. आता सत्या म्हणतो ती सिनेमातली निरूपा कशी होती आणि आपल्या घरातील निरूपा म्हटल्यावर देवसुद्धा तिला घाबरत असेल. मला एक गोष्ट कळत नाही बापा, तू तिचं नाव का नाही बदललं लग्नामध्ये? सदाशिवराव म्हणतात माझ्या निरूपाबद्दल काहीच बोलायचं नाही असं म्हणून ते सत्याची देखील गंमत करतात. दोघेही हसत खेळत आता घरी जात असतात आणि निरूपाबद्दल बोलत असतात. इकडे सर्वजण जेवण करत असतात. तेवढ्यातच कुणीतरी दार ठोठावतं. सर्वांना वाटतं की रुसून गेलेला राजच घरी आला आहे. मीरा पटकन पुढे जाते, दार उघडून पाहते तर तेथे सुजित कुमार आलेला असतो, म्हणजे त्यांचा घरमालक. तो आता तिच्याकडे खूप वाईट नजरेने पाहू लागतो. घरामध्ये आल्यानंतर तेथे टेबल फॅन सुरू असतो. तो म्हणतो अगोदर हा फॅन बंद करा. मीराचे बाबा पटकन तो फॅन बंद करतात आणि विचारतात काय कशासाठी आलात? तेव्हा घराचं भाडं घेण्यासाठी आलो आहे आणि मी मालक आहे म्हटल्यावर कशासाठी येणार? तेव्हा तिचे बाबा म्हणतात हो तीच जुळवाजुळव सुरू आहे, आम्ही देतो उद्या परवा तुमचं भाडं. पण आता सुजित कुमार म्हणतो मी दुसऱ्या घरमालकांसारखा नाही आहे, मला भाडं नाही दिलं ना तरीही चालेल असं म्हणून तो सारखा मीराकडे वाईट नजरेने पाहत असतो. आता मीराला प्रचंड राग येतो, तिच्या आईबाबा खूप घाबरतात. दुसरीकडे सदाशिवराव आणि सत्या दोघेही घरी येतात, दार ठोठावतात. त्यावेळी सत्या म्हणतो अगोदर बापा तूच पुढे उभा राहा, नाहीतर तुझी निरूपा आल्यानंतर मला घराबाहेर काढेल आणि जर तू पुढे असला ना तर तिला समजेल की माझा बबड्या आला आहे. तेवढ्यातच निरूपा दार उघडते आणि तिला वाटतं की खरंच तिचा बबड्या आला आहे. ती आता हसतच बाहेर आलेली असते. समोर पाहते तर सत्या आणि सदाशिवराव. त्यामुळे तिच्या तळपायाच्या आग मस्तकात जाते. तेव्हा सदाशिवराव म्हणतात अगं त्याला घरात तरी येऊ देत असं म्हणून ते दोघेही आता घरात येतात खरं, परंतु निरूपा खूपच चिडलेली असते. ती म्हणते हा दळभद्री आणि पनवती माझ्या घरात का आला आहे? त्यावेळी सदाशिवराव म्हणतात असं काय बोलतेस, अगं लेकरू दमून भागून दिवसभर काम करून घरी आले, त्याला पाणी द्यायचं सोडून तू अशी का बोलतेस? त्यावेळी निरूपा म्हणते या मुलामुळे आज माझ्या बबड्याचं लग्न मोडलं आहे. त्यावेळी आता मी जन्मल्यापासूनच परोपकारी आहे बापा, कारण मी आज एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलं आहे असं सत्या आता हसतच म्हणतो. त्यावेळी तू कसला रे परोपकारी, तू तर पनवती आहेस माझ्या घरचा असं निरूपा सारखी त्याला बोलते. सत्याला आता खूप वाईट वाटतं. दुसरीकडे सुजित कुमार सारखं सोनं नाणं, हिरे मोती किंवा तुमची मुलगी द्या असं म्हणत असतो. मीराला आता खूप राग येतो. ती म्हणते घरमालक तुम्हाला काय पाहिजे, हिरे मोती सोनं पाहिजे ना, सोनं आहे माझ्याकडे असं म्हणून तिच्या बाबांनी जे सोन्याचे कानातले तिला गिफ्ट दिलंच एक कानातले ती त्याला देऊन टाकते आणि म्हणते निघायचं आता इथून. त्यावेळी आता सुजित कुमारची मीराने चांगली चिरवलेली असते. तर तिच्या आईबाबांना खूप वाईट वाटतं की कधी नव्हे ते लेकीला सोन्याचा दागिना गिफ्ट केला होता, परंतु ही सुख तिच्या नशिबात नाही, त्यामुळे त्यांना खूप वाईट वाटतं. दुसरीकडे निरूपा ही सत्याला खूप घालून पाडून बोलत असते आणि म्हणते की तू अजिबात इथे जेवायचं नाही आहेस. त्यावेळी सत्या आपला गुपचूप डायनिंग टेबलवर बसतो. आता जेवणाचं ताट वाढून घेतो. त्यावेळी आता निरूपा त्याच्या समोरून लगेच ताट ते ओढून घेते. सत्याला आता खूप वाईट वाटलेलं असतं. त्याचवेळी आता तिचा बबड्या तेथे येतो. तर आता निरूपा त्याचे खूप लाड करत असते. ते पाहून सत्याला अजूनच वाईट वाटतं. तर सदाशिवरावांच्या डोळ्यात पाणी येतं की च्या बाबतीमध्ये निरूपा किती आगाऊपणे वागते. त्यानंतर बबड्या आता जेवणार असतो. त्याचवेळी निरूपा लगेच फ्रीजमधून गोडाचं काहीतरी घेऊन येते आणि म्हणते, जेवणाची सुरुवात नेहमी गोडाने करावी. तुला आवडते ना म्हणून शेवयाची खीर केली होती, दुसरं कुणीतरी खाईल ना म्हणून ती मी लपून ठेवली, असं निरूपा सत्याकडे पाहून म्हणते. तेव्हा त्याला खूप वाईट वाटतं. आता सत्या त्याच्या समोरची खिरीची वाटी उचलतो आणि स्वतः पिणार असतो. निरूपा पटकन आता त्याच्या ती वाटी ओढून घेते आणि दुसरीकडे टाकते. मित्रांनो, पुढील भागामध्ये मीरा तिच्या आईबाबांना घास भरवते आणि जेवायला सांगते. तर इकडे आता सत्याला सदाशिवराव हे घास भरवतात आणि जेवायला सांगतात. त्यानंतर मीराची गाडी बंद पडलेली असते, त्यामुळे आता ती गॅरेजवर येते. तेव्हा डॉक्टर अजून आले नाही येत असं सत्याचे मित्र सांगतात. तेवढ्यातच सत्याची तेथे एंट्री होते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.